नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनाच्या ग्राउंड रिपोर्टिंगमध्ये. नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीचे बिगुल वाजलेलं आहे आणि आता आमच्यासोबत आहे नवी मुंबई महानगरपालिकेच्या प्रथम विरोधी पक्षनेत्या तसेच शिवसेनेच्या नवी मुंबईतील बेलापूर विधानसभेच्या जिल्हा महिला संघटक सरोजताई पाटील. मॅडम, तुम्ही प्रभाग क्रमांक 27 मधून खरं तर निवडणूक लढवणार आहात, कारण की तुमचा हा प्रभाग आहे, तुम्ही सातत्याने ह्या प्रभागातून तुम्ही आपलं प्रतिनिधित्व केलेलं आहे आणि आता पॅनल सिस्टीम आहे तर बेलापूर क्रमांक 27, पॅनल क्रमांक 27 आता असा आहे. तर एकंदरीत तुमच्या या पॅनलमध्ये एकंदरीत शिवसेनेचं महायुतीचं प्राबल्य किती आहे आणि कसं पोषक किती वातावरण आहे?
सर्वप्रथम सर्व दर्शकांना माझा नमस्कार, सस्नेह जय महाराष्ट्र. आता तुम्ही बघतच आहात की पॅनल क्रमांक 27 मधून मी ओपन मधून निवडणूक लढवणार आहे आणि तुम्ही बघतच आहात आता शिवसेना महायुतीचं सरकार चांगल्या प्रकारे हे सगळ्यांसाठी पोषक वातावरण आहे. आपण बघतच आहात आज आमचे मुख्य नेते आणि आपले राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी किती कामं केलेली आहेत. आज जर तुम्ही बघाल तर महिलांसाठी अनेक त्यांनी योजना आणलेल्या आहेत आणि सगळ्यात मोठी योजना तर आमची लाडकी बहीण योजना आहे. त्यामुळे आमचा हा लाडका भाऊ आहे आणि तुम्ही बघतच आहात की 24/7 असं त्यांचं काम चाललंय. मग शेतकऱ्यांचे प्रश्न असो, कष्टकऱ्यांचे प्रश्न असो, औद्योगिक क्षेत्र असो, शैक्षणिक असो, तरुण असो, बेरोजगार असो, सगळ्यांचे प्रश्न ते आज मांडत आहेत आणि त्यांचेच आम्ही अनुयायी आहोत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण आज जे 24/7 ते काम करत आहेत त्याच पद्धतीने आम्ही काम करत आहोत. आणि तुम्ही बघत आहात की आज 2 टर्म मी नगरसेविका म्हणून याच प्रभागातून काम केलेलं आहे आणि हे आज ती पॅनल पडलेलं आहे. आम्ही इथले स्थानिक भूमिपुत्र आहोत आणि हे अतिशय शिवसेना महायुतीसाठी अतिशय पोषक असं वातावरण आहे. आज तुम्ही बघाल की 2 टर्म नगरसेविका असताना आज नगरसेवक म्हटलं तर वॉटर गटर मीटर ही कामं तर आलीच, ह्या व्यतिरिक्तही आम्ही अनेक कामं केलेली आहेत. आज तुम्ही बघाल की इन्कम टॅक्स कॉलनीमध्ये एक इतका मोठा भयंकर प्रश्न होता की त्यांना रेल्वे रूळ ओलांडून बेलापूर गावामध्ये अनेक सुखसुविधांसाठी जायला लागत होतं. त्यावेळेस मी पाठपुरावा करून तिथे स्कायवॉक बनवलेला आहे. आज आमच्या आग्रोळी टू शहाबाद तिथे स्कायवॉक बनवलेला आहे. मग उद्यानं असतील आग्रोळी गावामध्ये ते बनवलेलं आहे. रस्ते, गटार, इन्कम टॅक्स कॉलनीमध्ये ही रोड बनवलाय, उद्यान. आणि सर्वात मोठा प्रश्न तुम्ही बघत असाल की आमच्या आग्रोळी गावामध्ये स्मशानभूमी मी बनवली आणि ह्या स्मशानभूमीसाठी मी वेळोवेळी खूप प्रयत्न केलेला आहे. तुम्ही बघितलेलं आहे, मी सभागृहामध्ये ठिय्या आंदोलन देखील केलेलं आहे आणि अशी अनेक कामं नागरिकांची जी लोकोपयोगी कामं आहेत ती आम्ही केलेले. जे तरुण बेरोजगार होते आज त्यांना बऱ्यापैकी म्हणजे ते कंपनी असू दे, महापालिका असू दे, अनेक वेळा पाठपुरावा करून आज त्या तरुणांना आम्ही रोजगार उपलब्ध करून दिले आहे, त्यांना नोकऱ्या उपलब्ध करून दिल्या आहे. अशी अनेक महत्वाची कामं केलेली आहेत. त्याचप्रमाणे एक महिला नगरसेविका म्हणून महापालिकेच्या माध्यमातून आणि स्पेशली माझ्या माध्यमातून ज्या काही कोर्सेस होत्या, आता उदाहरण घ्या तुम्ही, ब्युटिशियनचे कोर्स होते, आरी वर्क होते, मणी वर्क होते, म्हणजे अशा जसं शिलाई मशीन, आणि त्या माध्यमातून मी अनेक कामं केली आणि तिथून अनेक महिला या त्यांनी रोजगार देखील मी त्याला उपलब्ध करून दिले आहे. त्या स्वतःच्या पायावर उभं राहिलेल्या आहेत. त्यामुळे मला असा ठाम विश्वास आहे. आणि तुम्ही बघत आहात की आता आपली जी ही लोकसंख्या आहे पॅनलच्या दृष्टीने जवळजवळ 31,500 जवळपासच्या घरात आहेत आणि जवळजवळ 47% हे पुरुष आहेत, पण 55%च्या वर या महिला मतदारसंख्या आहेत तिथे. आणि महिलांचं इतकं चांगलं वातावरण निर्मिती झालेली आहे की अक्षरशः महिला मला बोलवत. आज तुम्ही बघत आहात की एक महिला जिल्हा संघटक म्हणून मी काम केलेलं आहे, महिलांच्या दृष्टीने अनेक महिलांसाठी कामं केलेली आहेत. त्यामुळे महिला इतक्या माझ्या टचमध्ये आहेत. आणि तुम्ही तर बघता की महिला ही किचनपर्यंत जाऊन आपलं काम करून आम्ही सगळं आपल्याबद्दल जे वारंवार आपण जी कामं केलेली ती सगळ्यांना सांगत आहे. त्यामुळे मला महिलांवर आणि मतदारांवर पूर्ण विश्वास आहे की ते नक्कीच आम्हाला चांगलं मोठ्या मतदान करून आम्हाला निवडून देतील.
मॅडम, पुढचा प्रश्न असा आहे की तुमचा जो प्रभाग याच्यामध्ये साधारणपणे आग्रोळी गाव, बेलापूर गाव, शहाबाज गाव, फणसवाडा <clears throat> ज्याला आपण बोलतो आणि दिवाळे गाव असे 3 ते 4 गावं प्रमुख गावं आहेत. कारण की ही पंचक्रोशीतली मोठी ग्रामपंचायत होती, त्या अनुषंगाने ग्रुप ग्रामपंचायत होती आपण बोलू शकतो. तर ही गावं आहेत त्या स्थानिक भूमिपुत्र प्रकल्पग्रस्तांचा शिवसेनेला घेऊन काय मत आहे? कारण की तुम्ही आता फिरत असाल, लोकांमध्ये जात असाल, तर त्यांचं काय मत आहे, ते काय जाणवलं तुम्हाला त्याच्यामध्ये?
बघा, आता जेव्हा मी महिला जिल्हा संघटक म्हणूनही असो किंवा एखादी लोकप्रतिनिधी नगरसेविका म्हणून काम करत असताना, शिवसेना महायुतीच्या माध्यमातून काम करत असताना अनेक भूमिपुत्रांचा, आता तुम्ही बघितलं आमची गावं सगळी एकत्र आलेली आहेत. आज प्रकल्पग्रस्तांचा विषय असू दे, ही मोठी मोठे जे विषय आहेत ती आदरणीय आमचे उपमुख्यमंत्री आणि आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांनी चांगल्या प्रकारे हाताळलेले आहेत. आज तुम्ही बघाल की आमचे खासदार आदरणीय नरेशजी म्हस्के साहेब यांनी देखील तो कंडोनियम अंतर्गतचा जो प्रश्न होता तो त्यांनी सॉल्व्ह केलेला आहे. आज आपण कंडोनियम अंतर्गत कामं करू शकतो आणि अशी बरीचशी कामं आहेत की त्यांच्या माध्यमातून करत आहेत. आज आमचे उपनेते सन्माननीय विजयजी नाहटा असतील, विजयजी चौगुले साहेब असतील, हे देखील आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करत आहेत. प्रत्येक कामासाठी ते आम्हाला हेल्प करत आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही चांगली कामं केलेली आहेत. त्यामुळे नक्कीच आम्हाला लोकांचा चांगला प्रतिसाद आहे.
तसा हा प्रश्न मला एक विचारणार पाहिजे, परंतु विचारणं पण तेवढंच गरजेचं आहे की तुमच्या पॅनलमध्ये विरोधकांची आता काय स्थिती आहे? कारण की शेवटी माणूस जेव्हा कोणतं युद्ध लढतो, निवडणूक हे युद्धच आहे, तर प्रचार करतो, तर स्वतःच्या सोबतच इतरांवर म्हणजे विशेषतः शत्रूवर पण लक्ष ठेवून असतो. तर साधारण तुम्ही जेव्हा लक्ष घेतलं किंवा माहिती घेतली असेल तर विरोधकांची आता प्राबल्य किंवा त्यांची परिस्थिती काय आहे असं तुम्हाला काय जाणून आलं?
बघा, मी तुम्हाला सांगू इच्छिते की चांगल्या रस्त्याला गतिरोधक हे असावं लागतं, तसं चांगल्या लोकप्रतिनिधींना विरोधक हे असतात आणि मी म्हणते असावे, पण आपल्या माध्यमातून आम्ही जी कामं केलेली आहेत तर नक्कीच विरोधकांनी ते काहीतरी साधून ठेवलेलं असणारच आहे. त्यामुळे आम्ही चांगला व्यक्ती असू दे किंवा विरोधक असू दे ह्याचा तर आम्हाला प्रश्नच नाहीये. आम्ही ते आमच्या पद्धतीने कामं करण्याचा आम्ही मानस धरलेला आहे. तुम्ही बघत आहात की आम्ही आज जवळजवळ माझे पती रोहिदासजी पाटील हे जवळजवळ 28 ते 30 वर्ष शिवसेनेचं काम करत आहे, शिवसेनेच्या माध्यमातून ते काम करत आहेत आणि आम्ही अगदी लोकांच्या घराघरात पोहोचलेलो आहोत. मग आम्ही डाऊन टू अर्थ लोकांची कामं करत आहोत. आम्ही नुसतंच निवडणूक आला म्हणून आम्ही काम करत नाही. तुम्ही जर बघत असाल की आम्ही जवळजवळ लोकांचे रात्री बेरात्री कोणाचीही फोन येऊ दे, मग मी तेच म्हटलं ना, जसं नगरसेवक म्हटलं तर नळ गटार <laughs> हे सगळं असतं, नळ गटार रस्ते हे आहेच नगरसेवकाचं काम, पण ते प्रशासनाच्या माध्यमातून म्हणा किंवा लोकांच्या माध्यमातून म्हणा किंवा आपले वरिष्ठ नेते यांच्या माध्यमातून ते प्रश्न कसे सोडवायचे हे आम्ही वेळोवेळी करतच आलो आहोत आणि त्यामुळे आम्हाला विरोधकांची अशी काही भीती नाहीये. आम्ही आमचं काम करत जाऊ, विरोधकांनी विरोधकांची कामं करावी असं माझं म्हणणं आहे.
3 माजी नगरसेविका आहेत तुमच्या पॅनलमध्ये, तर एकंदरीत महिलांसाठी ती खूपच चांगली गोष्ट आहे की 3 माजी नगरसेविका आहेत. तर त्या तिघींचं मिळून तुम्ही जर सर्व बघितलं तुमच्या प्रभाग पॅनलमध्ये, तर एकंदरीत काय चित्र वाटतं की 3 माजी नगरसेविका पॅनलमध्ये उभे आहेत, तर असं तर नाही की रेकॉर्ड ब्रेक मतदान शिवसेनेला ह्या पॅनलमधून मिळण्याची शक्यता आहे असंही बोललं जातं, कारण की 3 माजी नगरसेविका आहेत, त्या तिन्हीच्या तिन्ही पॉवरफुल आहेत. तुम्ही आहात, भारतीताई कोळी आहे, पूनमताई पाटील आहे, तर तुम्हाला काय वाटतं की जनता तुमच्या सोबत कशी उभी राहील इलेक्शनला?
नक्कीच, मी तुम्हाला म्हटलेलंच आहे की आदरणीय आपले भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महिलांना आम्हाला जो 50% आरक्षणाचा जो पर्याय दिलेला होता, आदरणीय क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी आम्हाला जो शिक्षणाचा अधिकार देऊन आज अनेक महिला शिक्षित झालेल्या आहेत. मी तर म्हणते कोणत्याही क्षेत्रात महिला कमी नाही आहेत आणि आज तर आमच्या पॅनलमध्ये आम्ही तिघी महिला आहोत आणि प्रत्येकीने आपापल्या परीने चांगली कामं केलेली आहेत. मी तर म्हणते की प्रमाणाच्या बाहेर जाऊन चांगली कामं त्यांनी केलेली आहेत आणि त्यांच्या कामाच्या जोरावर आज जे लोक आहेत, जे मतदान करणारे नागरिक आहेत, ते आम्हाला भरघोस मताने निवडून देईल अशी मी आशा व्यक्त करते.
मॅडम, शेवटचा प्रश्न, एकंदरीत तुमचा पॅनल किंवा प्रभाग किंवा जिल्ह्यामध्ये जर आहे, तुम्ही जिल्हा संघटक पण आहात, तर साधारणपणे बेलापूर विधानसभा मतदारसंघामध्ये 48 जागा सुटतात, तर 48 जागांमध्ये अर्ध्या जागा तर 100% महिलांनाच मिळणार आहेत. तर इतरही अशा किती महिला तुमच्या बेलापूर विधानसभेतून ह्या तुम्ही जिथं नेतृत्व करतात, प्रतिनिधित्व करतात, त्या पक्षाच्या माध्यमातून किती महिला महासभे म्हणजे महानगरपालिकेमध्ये जातील असं तुम्हाला वाटतं? किती विश्वास आहे?
बघा, आता ठिकठिकाणी महिलांसाठी आरक्षण पडलेलं आहे. मग आरक्षणामध्ये महिला तर या आहेतच, परत सर्वसाधारण मध्ये पण आहेत, म्हणजे स्त्री आणि पुरुष दोन्ही ठिकाणी स्त्री पण उभी राहू शकते, पुरुष पण उभे राहू शकतात. त्यामुळे ज्या पुरुषाच्या ठिकाणी देखील काही महिला उभ्या राहू शकतील असं मला विश्वास आहे. आणि मला तरी वाटतं, कारण आता तुम्ही बघितलं गेल्या टर्ममध्ये जर आपण बघितलं तर 65% हे महिला, 65 या महिला होत्या आणि मला वाटतं जवळजवळ आता त्या 70च्या वर जातील, म्हणजे रेकॉर्ड ब्रेक होईल असं तरी मला दिसून येते.
धन्यवाद मॅडम. तर अशा प्रकारे आपल्यासोबत आता सरोजताई पाटील ज्या प्रथम महिला विरोधी पक्षनेत्या राहिल्या नवी मुंबई महानगरपालिकेच्या, त्याचप्रमाणे त्यांच्याकडे बेलापूर विधानसभेची महिला जिल्हा संघटक म्हणून शिवसेनेची जबाबदारी आहे. त्यांनी सरळ सरळ सांगितलंय की त्यांचे जे नेते आहेत शिवसेनेचे, जे आता उपमुख्यमंत्री आहेत, ज्याला डेडिकेटेड टू कॉमन मॅन म्हणून बोललं जातं, असे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या दूरदृष्टिकोन आणि त्याच प्रकारे त्यांच्या ज्या लाडकी बहीण योजना जी आहे, त्या लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिला एवढ्या खुश आहेत आणि आमच्या लाडक्या भावाच्या शिवसेनेला काही करून आम्ही ह्या पॅनलमधून जिंकून देऊ, भरघोस मताने जिंकून देऊ असा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. महिलांचं म्हणणं आहे. एकंदरीत त्यांनी विरोधकांच्या बाबतीत पण चर्चा केली आणि त्यांनी सांगितले की रेकॉर्ड ब्रेक मतदान आमच्या पक्षाला, शिवसेनेला ह्या पॅनलमध्ये होण्याची शक्यता त्यांनी वर्तवलेली आहे. तर येणाऱ्या काळामध्ये ही जनता यांच्या पॅनलच्या यांच्यासोबत उभे राहिल्याने त्यांच्या विजय जे आहे सरोजताई पाटील यांनी त्यांच्या पॅनलचा शिवसेनेचा निश्चित करेल. कॅमेरा पर्सन अथर्वसोबत मी सुदीप घोलप, पालिका प्रशासनासाठी, पॅनल क्रमांक 27, नवी मुंबई येथून.